झालेल्या भागाची नुकसानीची आज तुम्ही पाहणी केलेली, काय चित्र शेतकऱ्यांचं म- प- समोर तुम्हाला दिसलं आणि काय तुमची एकंदरीत मागणी असणार आहे?
बीड जिल्हा हा तसा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण या दुष्काळी जिल्ह्यामध्ये निसर्गाची अवकृपा कधी आपल्यावर एकतर पाऊस न पडून होती किंवा एकदा पाऊस जास्त पडून होती. आपल्याकडे दुष्काळी जिल्हा असल्यामुळे आपण शेतकऱ्यांना सवय की आपल्याला कमी पाऊस, एकदा सडनली एवढा मोठा पाऊस होतो की त्याच्यात आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे आपण जर पाऊस परमनंट आपल्याकडे एवढा मोठा पडत असता तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करायला केलं असतं. हा एक आहे, म्हणजे आपल्या बीड जिल्ह्यावर आलेले हे संकट आहे, नैसर्गिक संकट आहे. या संकटाला तोंड देण्याने सर्वांनी एकत्रितरित्या येऊन त्याच्यावर निसर्ग निसर्गाच्या या संकटाला तोंड दिलं पाहिजे. पण या नैसर्गिक आपत्तीमध्ये माझा शेतकरी बीड जिल्ह्यातला खूप हवालदिल झालेला आहे. यांच्या खूप वाईट परिस्थिती की आज कुणाचे जी एवढं विषय की सोयाबीन आज काढायला आलेले आहेत, त्या सोयाबीनचं फार शेण होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे एवढी वाईट परिस्थिती या सोयाबीनचं पीक आता गेलेलं आहे. मी आज विमा कंपनीचे लोक असतील किंवा आणखी तहसीलदारचे, तहसील ऑफिसचे असतील, कलेक्टर ऑफिसच्या सर्वांना, कृषी विभागाच्या सर्वांना कॉमनली सूचना दिल्यात की तुम्ही जी तुमची अट आहे पीक पाणी पंचनामा तुम्ही ऑनलाईन करा, त्याचं त्यांचं ॲपच चालत नाही, नेट चालत नाही. आता बघितलं ट्रायल करून सुद्धा चालत नाही. मग चालत नाही तर तुम्ही ऑफलाईन सगळेजण करा आणि ऑफलाईन आमच्या लोकांना ही तुम्ही माहिती द्या आणि विमा कंपनी सुद्धा ॲग्री करा, असं त्यांना लिखित ते हो म्हणले तर आम्ही तसं करूयात. आता ते किती करतील काय माहित नाही, कारण त्यांना शासन.
धनंजय मुंडे असं म्हणले की आ- कुठल्याही पंचनाम्याची गरज नाही, सरसकट शेतकऱ्याला मदत होईल बिना पंचनाम्याची.
आता मला एवढ्या मोठ्या नेतेवर, कृषी मंत्री आहेत महाराष्ट्राचे, म्हणजे काही लहान नेते नाहीत, कृषी मंत्री ही खूप मोठं खातं आहे आणि ते आदरणीय धनंजय मुंडे साहेबाकडे त्यांच्यावर मी काय बोलावं. हे सरकारविषयी सांगेल, दिलेले आश्वासन आतापर्यंत किती पाळले? एकच सध्या आश्वासन दिलं लगेच चालू केलं, तेवढं मात्र चालू आहे. बाकीचे मागच्या वर्षी कांद्याच्या बाबतीत सांगितलं होतं की आम्ही तीनशे रुपयाचा फरक देऊ, विधान भवनामध्ये शब्द दिला होता एकदा नाही दोनदा मुख्यमंत्र्यांनी, तो मुख्यमंत्र्यांनी पाळला नाही. आता हे कृषी मंत्र्यांनी दिलेल्यावर मी कशाला पुढचं बोलू, लय खाली आला विषय. आता तिकडे मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही तितकंच ठीक आहे. म्हणजे ही सरकार काय करणार आहे, तर दिलेला शब्द कुठला पाळणार नाही असं आम्हाला वाटतंय. पण दिला आणि पाळला तर त्यांचं कौतुक करू, त्यांचे आभार मानू. पण त्याच्या अगोदर जी मागच्या वर्षीचं त्यांनी ते आता कृषी प्रदर्शन झालं त्याच्यात सांगितलं की आम्ही सगळ्या लोकांना पैसे देणार. किती जणांना मिळाले एवढे शेतकरी तिथं मिळाले कोण? नाही नाही, खरं शेतकरी तुम्ही आहेत ना शेतकरी, तुम्हाला मिळाले का? बघा तुम्ही सगळेजण. मग आता जर ही असं आहे तर मग आता काय बटन दाबतेत, काय ग्रीन करतेत, काय रेड करतेत, बटनच दाबायचे त्यांना पाहिजे फक्त, बाकी काही नाही. त्याच्यामुळे मला त्यांच्यावर टीका टिप्पणी कशाला करू. दिले तर त्यांचा सत्कार पहिला बजरंग सोनवणे खासदार करणार. तुम्ही दिले बघा ते कुठे जिथं भेटतील तिथं जाऊन त्यांचा सत्कार करा. त्यांनी नाही घेतला तरी करणार, कारण माझ्या शेतकऱ्यांना त्यांनी सरसकट पैसे द्यावे, ही सगळं आमचीही मागणी. आणि माझं म्हणणं आहे की सरसकट पैसे दिलेच पाहिजेत, पण त्याच्या उलट एक आपल्या माध्यमातून मी त्यांना एक विनंती करू इच्छितो की काही निम्या अर्ध्या भागामध्ये पाऊस आता एकसष्ट मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, पण त्याच्यातल्या सुद्धा दहा वीस मंडळातला एका दोन गाव असे आहेत की तिथं तर पिकं पार गेलेतच, सगळ्या एकसष्ट मंडळातले गेलेत, बाहेरच्या वेगळ्या मंडळातले गेलेले. पण ह्या याच्यात सुद्धा अर्ध्या भागात असं आहे की आज सुद्धा दोन दोन फूट तीन तीन फूट पाणी आहे. म्हणजे ही पाणी आता तुम्हाला हे पाणीच आटत नाही का, तर शेताला चौकून बांध आहे, बांधातून पाणी वरी आलंय आणि बांध चौकून असल्यामुळे ते पाणी बाहेर निघत नाही. मग आता कधी बाहेर काढायचं म्हणलं तरी पुढं नदी पूर वाहती, गोदावरी तिथंही कमी होत नाही. मग हे पाणी जर नाही झालं तर आणखी आत्ता पाऊस नाही पडला तरी दोन महिने वापसा होत नाही. मग दोन महिन्यावर पीक काय घेणार? म्हणजे आता आणखी पाऊस पडलाच पाहिजे, पडणारच. तसा विचार केला तर पाऊस पडल्याच्या नंतर आणखी मग त्या शेतकऱ्याला या निम्या अर्ध्या लोकांना तर माझं असं म्हणणं आहे की काहीतरी वेगळं अतिरिक्त अनुदान द्या. सरसकट तर या सगळ्यांना ज्याचं नुकसान झालं त्याला दिलंच पाहिजे, तर याच्यासाठी वेगळं द्या आणि कंपनीवर प्रेशर असं द्या, विमा कंपनीवर. खरंच तुम्हाला सरकारला आमची काळजी घ्यायची तर विमा कंपनीचे पैसे आमच्या जिल्ह्यात मिळाले पाहिजेत आणि यावर्षी मिळवायसाठी आम्ही प्रयत्न करू, काहीही करू, विमा कंपनीला कुलूप लावू, त्यांच्या दारात त्यांच्या पाया पडू, पण माझ्या शेतकऱ्यांना यावर्षी विम्याचे पैसे मिळालेच पाहिजेत आणि मिळण्यासाठी खासदार म्हणून माझी जिम्मेदारी आहे, ती मी पार पाडणार. सरकार म्हणून आम्हाला मदत करतील, अन्यथा नाही करतील, पण विमा कंपनीचे पैसे बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मिळालेच पाहिजेत, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आणि ती मिळवून देऊ. खूप खूप धन्यवाद.